Jholar. लेखिका Sayali Kedar. भाग पाचवा. आत्ताचे दादा खाली गेले ते जोशांकडे आलेले का तुमच्याकडे आलेले? कोण दादा? आत्ता तुम्ही ज्यांच्या मागे धावत होता ते. मला सगळं कळलंय. मी तुमच्या वडिलांनाच बोलतो खालती जाऊन, थांबा. वॉचमन काका जसे लगबगीनं खाली निघाले तशी नेत्रा त्यांच्या मागे जायला लागली. गच्चीतून ते दोघं लिफ्टपाशी पोहोचले. लिफ्ट त्याच मजल्यावर होती, म्हणजे मोहित जिन्यानी गेला असणार. एक क्षणभर नेत्राच्या मनात पटकन त्याला हाक मारावी असा विचार आला, पण तिला वॉचमनवर फोकस करणं भाग होतं. वॉचमन दार उघडून आत शिरणार इतक्यात नेत्राने ते दार धरलं. ओ ताई, सोडा सोडा दार, मला खाली जायचंय. तो तो माझा मित्र होता. मग खोटं बोलून कशाला शिरला सोसायटीत? ते ते मला नाही माहिती, पण ते मला त्याला विचारायला लागेल. मला आत्ता कळतंय की तो खोटं बोलून शिरला होता. जोशांकडे आलोय म्हणाला. उद्या जर सोसायटीत काय बरं वाईट झालं म्हणजे? हे बघा, तो चांगला मुलगा आहे दादा, असं काही नाही होणार. तो पोरगा आत येतो, मला चुकीचा पत्ता सांगतो, वर मलाच म्हणतो की इथं कोण राहतं ते तुम्हाला माहित नाही का? आणि अक्कल शिकवणारा पोरगा चांगला आहे असं म्हणताय तुम्ही? हे बघा दादा, मला जरा समजून घ्या तुम्ही प्लीज. अहो तो आला कारण मी त्याला बोलवलं. आम्ही रोज कॉलेजमध्ये भेटतो, मी त्याला चांगलं ओळखते, पण अहो घरी पहिल्यांदाच आला होता तो, त्याला पत्ता आठवला नसेल. त्यात तुम्ही जर का कन्फर्म करायला घरी फोन केला असता तर किती प्रॉब्लेम झाला असता, म्हणून बोलला असेल हो तो खोटं. माझ्यासाठी बोलला खोटं असं समजा, आणि द्या ना सोडून. पत्ता आठवला नाही ते ठीक आहे, पण तुमचं नाव चुकीचं सांगितलं. आपली मैत्रीण म्हणजे पंडित, जोशी नाही, हे त्याला आठवलं नाही. जाऊ द्या ना दादा प्लीज, आता द्या ना सोडून. हम्म, तुमचं काय जातंय सोडायला? माझी नोकरी गेली अशा तर चेअरमन समोर तुम्हालाच उभं करणार. बरं ठीक आहे ठीक आहे, पण आत्ता माझ्या वडिलांना काही सांगू नका प्लीज. वॉचमन कसाबसा तयार झाला आणि नेत्रानी दार सोडलं. दोघंही लिफ्टनी पाचव्या मजल्यावर आले. मॅडम त्या टाकीवर चढून बसलेल्या, हे बघा आल्या घरी. वॉचमननी तेवढ्यात आपण नेत्राला शोधून काढलाय असा आव आणला. नेत्राची आई वॉचमन समोर काहीच बोलली नाही. कसनुसं हसून त्याला धन्यवाद देऊन ती घरात निघून गेली. बाबाही निघून गेले. नेत्राला घरात ये असं कोणीच म्हटलं नाही, पण दार मात्र उघडं ठेवलं होतं. नेत्रा काहीही न बोलता घरात गेली. खरं म्हणजे पावलं घराकडे वळत नव्हती.
परत एकदा मोहितच्या मागे धावत सुटून त्याला पकडून आणायला हरकत काय होती? घड्याळ बघितलंस? हॉलमधून आत आल्यावर मान पंचेचाळीस अंशानं डावीकडे केली आणि मग तीस अंशानं वर केली की घड्याळ दिसतं हे नेत्राच्या मनात फिट होतं. इतकं फिट की घरात शिरल्या शिरल्या गेले अनेक वर्ष ती विचार न करता माना अशाच वळवून, आई सहा वाजले, भूक लागली, आठ वाजले आयशू, आता रिमोट माझा वगैरे म्हणायची. पण आज काही केल्या तिची मान वर होत नव्हती. आईचा ओरडा बसेल हे एक कारण तर होतच, पण तिला रात्र व्हायलाच नको होती. म्हणजे आत्ता परत आईला गळ घालून बाहेर पडता येईल, किंवा इतका उशीर हवा होता की आता सकाळच होईल आणि ती एकदम मॉर्निंग वॉकच्या नावाखाली बाहेर पडेल. नेत्रा, किती वाजलेत? माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. आईचा आवाज रागाने कापत होता. नेत्रानी नाईलाजानी मान वळवून घड्याळ बघितलं. साडेबारा. गेले वीस मिनिटं आम्ही तुला मूर्खासारखे शोधतोय. लोकांची मध्यरात्र चालू आहे आणि या सभ्य कॉलनीमध्ये एक बेशिस्त मुलीचे आई वडील म्हणून आम्ही तुला हाका मारत फिरतोय. आई वडिलांची शून्य किंमत आहे ना नेत्रा आपल्याला. आता काय, आपण मोठे झालोय, देवानी बोलायची शक्ती दिलीये, तिचा हवा नको तसा वापर करता येतो. आईबाप फिया भरतायत, ढुंगणाखाली गाडी दिलीये, आता कशाला हवेत ते? आता फक्त फ्रीडम हवंय, उंडारायला हवंय, कोणाला उत्तर द्यायला नकोय, कोणाला काही कळवायला नकोय. आणि मन समजून घ्यायला आणि आईबापाचा नालायकपणा ऐकायला मित्र आहेतच की.
Sample complete. Ready to continue?